श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर येत्या 21 नोव्हेंबरला गुरुवारी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग आणि हा गुरुपुष्यामृत योग या 2024 या वर्षातला शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे. गुरुवारी जर पुष्य नक्षत्र आलं तर गुरुपुष्यामृत हा योग तयार होत असतो आणि या योगावर आपण जी काही सेवा केली तर त्याचं फळ हे आपल्याला अनंत पटीने मिळत असतं. गुरुपुष्यामृत योगावर सोने चांदी खरेदी करणं हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं, कारण हा योग असा योग आहे की जर आपण या योगावर सोने चांदी खरेदी केली तर त्यामध्ये नेहमी वाढच होत राहते. या योगामध्ये खरेदी केलेली सोने चांदीची वस्तू ही आपल्यावर कधीही मोडण्याची वेळ येत नाही, उलट ती वाढतच राहते आणि त्यामध्ये क्षय हा कधीच होत नाही. गुरुपुष्यामृत योगावर देवी लक्ष्मी मातेची सेवासुद्धाही करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं गेलं आहे. गुरुपुष्यामृत हा योग अतिशय दुर्मिळ असा योग मानला जातो. या योगावर देवी लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी जर आपण काही सेवा केली तर त्याचं अनंत पटीने फळे आपल्याला मिळत असतं. देवी लक्ष्मीच्या सेवेसाठी गुरुपुष्यामृत हा योग अतिशय महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच या गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला अतिशय लक्ष्मीकारक अशी सेवाही करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला 12 फुलवातींची सेवा ही कशी करायची आहे, कोणी करायची आहे आणि या सेवेचे नियम काय आहेत, ही सेवा आपल्याला किती दिवस करायची आहे याबद्दल संपूर्ण माहिती ही तुम्हाला मी आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत लक्ष्मीकारक 12 फुलवातींची सेवा कशी करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि सांगितल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा ही सेवा नक्की करा. बघा, तुम्हाला सुद्धा या सेवेचा खूप छान अनुभव येईल. गुरुपुष्यामृत योगावर जर आपण कुठलंही शुभकामे सुरू केलं तर त्याचं फळ हे आपल्याला निश्चितच लाभदायक ठरत असतं. त्यामुळे या योगावर तुम्ही सुद्धा जर ही सेवा केली तर त्याचे फळ हे तुम्हाला निश्चितच मिळेल. या योगावर 12 फुलवातींची ही सेवा केल्याने अष्टलक्ष्मीही आपल्यावर प्रसन्न होत असतात. अष्टलक्ष्मी म्हणजे कोणत्या तर संतानलक्ष्मी, आरोग्यलक्ष्मी, धनधान्यलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, वैभवलक्ष्मी. तर अशा ज्या काही अष्टलक्ष्मी आहेत तर त्या अष्टलक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असतात आणि या सर्व अष्टलक्ष्मींचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होऊन आपल्या घरातलं दारिद्र्य दूर होतं, आपल्या घरातली नकारात्मकता दूर होते, आपल्या घरातली दुःख, दारिद्र्य, संकटही दूर होतात, तसंच भांडणं, वादविवाद, कलहही सुद्धा दूर होतात आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. देवी लक्ष्मीची आपल्या घरावर सदैव कृपा राहावी यासाठी गुरुपुष्यामृत योगावर लक्ष्मीकारक सेवा या केल्या जातात आणि 12 फुलवातींची ही जी काही सेवा आहे ती सेवासुद्धा आपल्याला गुरुपुष्यामृत योगावरच 21 नोव्हेंबरलाच सुरू करायची आहे. इतर कुठल्याही दिवशी ही सेवा आपल्याला करता येत नाही, तर ही सेवा आपल्याला गुरुपुष्यामृत योगावरच सुरू करता येत असते आणि ही सेवा करण्यासाठी आपल्याला 24 दिवस हे लागत असतात.
आणि तसंच ही सेवा करताना आपल्याला काही स्तोत्र आणि मंत्रांचे पठणसुद्धा करायचे असते. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असा सुद्धा असतो की ही सेवा करण्यासाठी आपल्याला चांदीची निरांजनच ही लागते का? तर असं काही नाही. तुमच्याकडे चांदीची निरांजन असेल, मोठी असेल तर ती त्यामध्ये तुम्ही ही सेवा करू शकता. किंवा मग जर तुम्हाला चांदीची निरांजन ही खरेदी करणं शक्य असेल तर तुम्ही ती गुरुपुष्यामृत योगावरच त्याच दिवशी खरेदी करायची आहे आणि त्या निरांजनेमध्ये तुम्हाला ही फुलवातींची सेवा करायची आहे. नाहीतर तुम्ही पितळी दिवासुद्धा घेऊन किंवा एका मोठ्या पणतीमध्ये सुद्धा ही सेवा केली तरीसुद्धा चालेल. आणि ही सेवा करण्यासाठी 12 फुलवाती ह्या आपल्याला पहिल्या 12 दिवसांमध्ये चढत्या क्रमाने लावायच्या असतात आणि पुढच्या 12 दिवसांमध्ये या फुलवाती आपल्याला उतरत्या क्रमाने लावायच्या असतात. तर या फुलवाती आपल्याला कशा लावायच्या आहेत हे तर मी तुम्हाला पुढे सांगेलच. तर हा गुरुपुष्यामृत योग 21 नोव्हेंबर 2024ला सकाळी 6:52 सुरू होणार आहे, तर दुपारी 3:34 असणार आहे. त्यामुळे ही सेवा आपल्याला 21 नोव्हेंबरला गुरुवारी दुपारी 3:34 आधीच करायची आहे. आणि ही सेवा करण्यासाठी आपल्याला पहिल्या दिवशी संकल्प हा घ्यायचा आहे. संकल्पयुक्त आपण ही सेवा केली तर ती निर्विघ्नपणे पूर्ण होत असते. आपल्या सेवेमध्ये अडथळे अडचणी या येत नाहीत आणि तसंच आपली इच्छा मनोकामनाही सुद्धा त्वरित पूर्ण होत असते. त्यामुळे ही सेवा करण्यासाठी आपल्याला या सेवेचा संकल्प हा पहिल्या दिवशी घ्यायचा आहे. आणि हा संकल्प आपल्याला कसा घ्यायचा आहे तर गुरुवारी सकाळी लवकर उठून आपले स्नान वगैरे आपल्याला आटपायचे आहे आणि त्यानंतर आपली नेहमीची देवपूजा आपल्याला करायची आहे आणि त्यानंतर या सेवेचा संकल्प आपल्याला घ्यायचा आहे. हा संकल्प घेण्यासाठी आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला पळीवर पाणी घ्यायचं आहे आणि एक फूल आणि अखंड अक्षदा या घ्यायच्या आहेत. आणि तुमची जी इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. आणि संकल्प घेताना म्हणायचं आहे की मी आता इथे तुम्हाला तुमचं नाव घ्यायचं आहे, तसंच तुम्हाला तुमचं गोत्र जे आहे तर ते सुद्धा उच्चारायचं आहे. आणि जर तुम्हाला तुमचं गोत्र माहीत नसेल तर तुम्हाला कश्यप गोत्राचा उच्चार करायचा आहे. तर आता माझं नाव अर्चना आहे, तर मी संकल्प घेताना म्हणेल की मी अर्चना नामे कश्यप गोत्रे असून गुरुपुष्यामृत योगावर गुरुवारपासून मी माझी मनोकामना इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा मग माझ्या घरामध्ये अखंड लक्ष्मी ही स्थिर व्हावी यासाठी, माझ्या घरातलं दारिद्र्य हे दूर व्हावं यासाठी, माझ्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ही नांदावी, उत्तम आयुरारोग्य हे आम्हाला प्राप्त व्हावं यासाठी मी ही 24 दिवसांची फुलवातींची सेवा ही करत आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि माझी ही सेवा तुम्ही स्वीकारावी आणि ही सेवा तुम्ही अखंडपणे निर्विघ्नपणे माझ्याकडनं पूर्णसुद्धा करून घ्यावी अशी तुम्हाला स्वामी महाराजांना विनंती करायची आहे. आणि हातात घेतलेलं पाणी, अक्षदा आणि फुले तुम्हाला तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. याप्रमाणे हा संकल्प तुम्हाला पहिल्याच दिवशी 21 नोव्हेंबरला गुरुवारी सकाळी घ्यायचा आहे. आणि त्यानंतर ही सेवा आपल्याला गुरुवारी पहिल्याच दिवशी दुपारी 3:30 वाजेच्या आधीच पूर्ण करायची आहे, कारण यानंतर गुरुपुष्यामृत योगा संपणार आहे आणि त्यानंतर तुम्ही सेवा केली तरीसुद्धा त्याचं फळ हे तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे 3:30 वाजेच्या आधीच ही सेवा आपल्याला पहिल्या दिवशी गुरुवारी 21 नोव्हेंबरला करायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवसापासून ही सेवा एकतर सकाळी किंवा संध्याकाळी करू शकतात.
इतर दिवशी तुम्हाला ही सेवा करताना एक वेळ निश्चित ठेवायची आहे आणि त्या ठरलेल्या वेळेतच तुम्हाला ही सेवा करायची आहे. म्हणजे शुक्रवारी 22 तारखेला जर तुम्ही ही सेवा सकाळी केली तर तुम्हाला इतर सगळ्या दिवशी ही सेवा सकाळीच करावी लागेल आणि जर तुम्ही 22 तारखेला ही सेवा संध्याकाळी केली तर इतर सगळ्या दिवशी ही सेवा तुम्हाला संध्याकाळीच करायची आहे. तर याप्रमाणे एकच वेळ ठरवून त्या वेळेनुसार ही सेवा तुम्हाला करायची आहे. आणि 12 फुलवातींची ही सेवा स्त्री किंवा पुरुष कोणीही करू शकतं. महिलांना जर 21 नोव्हेंबरला मासिक धर्म असेल तर मग ही सेवा तुम्ही तुमच्या घरातील इतर सदस्यांकडून म्हणजे तुमच्या मिस्टरांकडून किंवा तुमच्या मुलांकडून सुरू करून घेऊ शकतात. आणि तुमचे मासिक धर्माचे दिवस हे पूर्ण झाल्यानंतर तिथून पुढे ही सेवा तुम्ही स्वतः कंटिन्यू करू शकता. तर याप्रमाणे ही 24 दिवसांची सेवा आपल्याला करायची आहे. आणि ही सेवा सुरू असताना जर तुम्हाला मध्येच सुतक आलं तर ही सेवा तुम्हाला तिथेच सोडून द्यायची आहे आणि पुन्हा जेव्हा गुरुपुष्यामृत योग येईल तर तेव्हा तुम्हाला ही सेवा पुन्हा नव्याने सुरू करायची आहे. आणि सेवेचे 3, 4, 5 दिवस झाल्यानंतर जर तुम्हाला मध्येच मासिक धर्म आला तर ते मासिक धर्माचे दिवस सोडून द्यायचे आहेत. त्या मासिक धर्माच्या दिवसांमध्ये सेवा करायची नाहीये आणि तुमचा मासिक धर्म संपल्यानंतर तुम्ही पुन्हा ही सेवा तुमची आधीची जी सेवा झाली आहे त्यामध्येच ॲड करून पुन्हा ही सेवा तुमची मासिक धर्माचे दिवस संपल्यानंतर तिथूनच ही सेवा सुरू करायची आहे आणि ती कंटिन्यूसुद्धा करायची आहे. आणि या सेवेसाठी आपल्याला एक निरांजन घ्यायचे आहे. तुमच्याकडे चांदीची निरांजन असेल किंवा पितळी दिवा असेल किंवा तुम्ही मातीची पणती घेतली तरीसुद्धा चालेल. आणि या दिव्यामध्ये आपल्याला पहिल्या दिवशी एक फुलवाती घालायची आहे आणि त्यासोबतच शुद्ध गाईचं तूप हे आपल्याला वापरायचं आहे. आता जर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप नसेल, इतर दुसरं कुठलं तूप असेल तर ते सुद्धा तुम्ही या सेवेसाठी घेतलं तरीसुद्धा चालेल. तर याप्रमाणे आपल्याला पहिल्या दिवशी एक फुलवात घालायची आहे, दुसऱ्या दिवशी 2 फुलवाती घालायच्या आहेत आणि तिसऱ्या दिवशी 3, चौथ्या दिवशी 4, पाचव्या दिवशी 5. तर याप्रमाणे 12व्या दिवसाला आपल्याला 12 फुलवाती या दिव्यामध्ये घालायच्या आहेत. दिव्यामध्ये 12 दिवसांपर्यंत चढत्या क्रमाने आपल्याला फुलवाती घालायच्या आहेत आणि जेव्हा 13व्या दिवसाची सेवा ही आपली येईल तर या दिवसापासून आपल्याला उतरत्या क्रमाने या दिव्यामध्ये फुलवाती घालायच्या आहेत. म्हणजे 13व्या दिवशी आपल्याला पुन्हा 12 फुलवाती या दिव्यामध्ये प्रज्वलित करायच्या आहेत आणि ही सेवा करायची आहे. 13व्या दिवशी 12 फुलवाती, 14व्या दिवशी 11 फुलवाती, 15व्या दिवशी 10 फुलवाती, याप्रमाणे उतरत्या क्रमाने आपले 24व्या दिवशी एक फुलवात ही या दिव्यामध्ये प्रज्वलित करून सेवा करायची आहे. म्हणजे पहिल्या दिवसाला आपल्याला एक फुलवाती घालायची आहे. याप्रमाणे 12 दिवसांपर्यंत चढत्या क्रमाने एक एक फुलवात ही वाढवून आपल्याला या दिव्यामध्ये लावून सेवा करायची आहे. आणि पुन्हा 13व्या दिवसापासून या दिव्यामध्ये आपल्याला उतरत्या क्रमाने फुलवाती लावायच्या आहेत आणि शेवटच्या 24व्या दिवशी पुन्हा आपल्याला एक फुलवाती ही येईल आणि ही एक फुलवात त्या दिव्यामध्ये प्रज्वलित करून आपल्याला सेवा करायची आहे. तर याप्रमाणे फुलवाती चढत्या आणि उतरत्या क्रमाने लावून या 24 दिवसांमध्ये ही सेवा आपल्याला करायची आहे. तर आता या दिव्यामध्ये फुलवाती लावून प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला कोणते स्तोत्र आणि मंत्र म्हणायचे आहे तर आपल्याला या 24ही दिवशी एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, एक वेळा श्रीसूक्त आणि 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र आणि 16 वेळा कुबेर मंत्र आणि 16 वेळा नवार्णव मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची करायची आहे.
तर हे स्तोत्र आणि मंत्र नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहेत आणि तिथे बघून तुम्ही ते म्हणायचे आहे आणि ही सेवा करायची आहे. तर याप्रमाणे ही सेवा आपल्याला करायची आहे. ही सेवा करताना हे स्तोत्र आणि मंत्र आपल्याला आवर्जून पठण करायचेच आहे. तर या सेवेला खूप वेळ हा काही लागत नाही. फार फार तर नवीन असाल तर तुम्हाला अर्धा तास हा लागेल आणि या अर्धा तासामध्ये ही सेवा तुमची पूर्ण होईल. आणि ही सेवा पूर्ण होईस्तोवर आपला दिवा हा प्रज्वलित असेल याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि सेवा पूर्ण झाल्यानंतर जेव्हा दिवा हा शांत होईल तेव्हा त्यामध्ये आपण जी अर्धवट जळालेली वात आहे तर ती काढून ठेवायची आहे. ही वात आपल्याला कुठेही फेकून द्यायची नाहीये, ती एका डबीमध्ये आपल्याला जमा करून ठेवायची आहे. याप्रमाणे या 24ही दिवसांची ही अर्धवट जळालेली फुलवात आपल्याला तशीच जमा करून ठेवायची आहे. आणि ही सेवा पूर्ण झाल्यानंतर शेवटच्या दिवशी या ज्या फुलवाती आहेत तर त्या आपल्याला निर्मल्यामध्ये टाकायच्या आहेत किंवा मग तुम्ही एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा या वाती प्रवाहित करू शकता. 24 दिवसांची ही सेवा सुरू असताना मांसाहार हा चुकूनही करू नका. आणि तसंच ही सेवा सुरू असताना ब्रह्मचर्याचं पालन करण्याची सुद्धा काही गरज नाही आणि बाहेरचं सुद्धा खाणं शक्यतोवर तुम्ही टाळा, पण जर कधी खाण्याची वेळ आलीच तर 3 वेळा गायत्री मंत्राचा जप करा. तर याप्रमाणे हे नियम आपल्याला पाळायचे आहेत. तर अशी ही 12 फुलवातींची अगदी 24 दिवसांची साधी सोपी अशी सेवा आहे आणि ही सेवा आपण सर्वांनी जरूर करायची आहे, कारण या सेवेने आपल्या आर्थिक अडचणी या दूर होत असतात. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो, आपली आर्थिक स्थितीही सुधारते, आपल्या घरात पैसा हा टिकून राहण्यास मदत होते, माता लक्ष्मी ही आपल्या घरात स्थिर होण्यास मदत होते आणि आपल्याला सुख शांती समृद्धीही प्राप्त होते. आणि म्हणूनच तुम्हाला सर्वांना अतिशय कळकळीची अशी विनंती आहे की या गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही सुद्धा ही लक्ष्मीकारक 12 फुलवातींची 24 दिवसांची सेवा नक्की करा. याआधी जर तुम्ही ही सेवा केली नसेल तर आता नक्की करा. या सेवेने तुम्हाला सुद्धा खूप छान अनुभव येईल. मी सुद्धा ही सेवा बऱ्याच वेळेस केलेली आहे आणि या सेवेने मला सुद्धा खूप छान अनुभव असे आलेले आहेत आणि म्हणूनच तुम्हाला ही सेवा मी करायला सांगत आहे. ही अतिशय प्रभावी लक्ष्मीकारक सेवा असल्याने तुम्ही सर्वांनी नक्की करा. आणि गुरुपुष्यामृत योग हा अतिशय दुर्मिळ असा योग आहे आणि 2024 या वर्षातला हा शेवटचा योग आहे, त्यामुळे तुम्ही यावर्षी या गुरुपुष्यामृत योगावर ही सेवा नक्की करा. तर याप्रमाणे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे की अत्यंत प्रभावी लक्ष्मीकारक अशी 12 फुलवातींची प्रभावी सेवा ही कशी करायची आहे याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.